नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. पिंपरी चिंचवडमधील ऐतिहासिक असे आकुर्डी येथील श्री खंडोबा उत्सवाला सुरुवात झाली आहे. मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवड व आसपासच्या परिसरातील भक्तांनी मोठी गर्दी केली होती. पहाटपासूनच मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी नागरिकांनी रांगा लावल्या होत्या.
16 तारीख आणि 17 तारखेला यावर्षी यात्रा आहे आणि यावर्षी यात्रेचं भव्य स्वरूपात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आणि या निमित्तानं दरवर्षी पिंपरी चिंचवड परिसरामधील ही सर्वात मोठी यात्रा म्हणून गणली जाते. तर या यात्रेसाठी 2 दिवसात 2.5 ते 3 लाख भाविक या खंडोबा देवाच्या यात्रेसाठी दर्शनासाठी येत असतात. आणि यात्रेनिमित्त मंदिर हे एक भव्य दिव्य प्रमाण विद्युत रोषणाई, नेत्रदीपक विद्युत रोषणाई, तसेच फुलांची आरस ही मोठ्या प्रमाणात केली जाते आणि भाविकांची ही दर्शनाची बारी 24 तास चालू राहते. आणि तसेच यात्रा काळामध्ये 2 दिवस चालणाऱ्या यात्रामध्ये पहिल्या दिवशी सकाळी महाअभिषेक होतो, संध्याकाळी आरती होते आणि रात्री 10 वाजता खंडोबा देवाची छबिना पालखी खंडोबा मंदिर ते आकुर्डी गाव दिंडी प्रदक्षिणाने आणि भव्य दिव्य प्रमाणामध्ये या पालखी सोहळ्यामध्ये आकुर्डी ग्रामस्थ व इतर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. त्या दुसऱ्या दिवशी सकाळी लावण्यांचा महाकार्यक्रम असतो आणि संध्याकाळी त्या यात्रेची सांगता कुस्त्यांच्या जंगी आखाड्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात बक्षिसांची रेलचेल असणार आहे, पैलवानांची मौज मजा असणार आहे. त्यासाठी देवस्थान व ग्रामस्थांच्या वतीने 2 टू व्हीलर, चांदीच्या 5 मानाच्या गदा असतील आणि भव्य ट्रॉफी आणि लाखोंचं इनाम यावर्षी देवस्थान ग्रामस्थांच्या वतीने ठेवण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र पहिली जी कुस्ती, मोठी कुस्ती जी आहे ती महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख आणि त्याच्या विरुद्ध माऊली जमदाडे महान भारत केसरी यांची होणार आहे. आणि यासारख्याच अशा 50 कुस्त्या या आखाड्यात होणार आहेत. आणि ही आखाडा झाल्यानंतर कार्यक्रमाची यात्रेची सांगता होते. आणि ही यात्रा वर्षानुवर्ष ही परंपरा चालत आली. खंडोबा देवस्थान ट्रस्ट आणि आकुर्डी उत्सव समिती यांच्यामार्फत व सर्व ग्रामस्थांच्या वतीने हा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो.
होत असते, एकदम व्यवस्थित असते, काही प्रॉब्लेम नसते.
एकंदरीत आपण इथं बघतो की लाखो भाविक ज्यावेळेस इथं येतात तर त्यांच्या सुरक्षेची काळजी कशी घेतली जाते? काय?
आम्हाला पोलीस प्रशासनाकडनं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं कायम मदत होत असते.
आणि उत्सव म्हणला तर आकुर्डी गावाचं एक खंडोबा मंदिर आहे. आसपासच्या जवळपास पंचक्रोशीमध्ये खंडोबा मंदिर नसल्याकारणाने आणि या पंचक्रोशीमधलं सगळ्यात मोठं मंदिर असल्याकारणाने इथला खंडोबा उत्सव हा पूर्ण जंगी आणि जोरामध्ये होतो दरवर्षी. आणि यावर्षी त्याच्यामध्ये अजून मोठं कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. यावर्षी आखाड्यामध्ये लाखोंची इनाम आहेत, टू व्हीलर आहे. आता आपण सहजा बघतो गावांमध्ये कुठल्या आखाड्यामध्ये थोडेफार इनाम असतात, पैशांचे इनामं असतात, पण यावर्षी पहिल्यांदाच आकुर्डे गावामध्ये गाड्यांचे इनाम लागलेले आहेत. त्याच्यामध्ये 5 चांदीच्या गदाई आहेत. असा मोठा आणि जंगी कार्यक्रम यावर्षी होणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
हे मंदिर त्याचं विशेष विशेष म्हणजे या ठिकाणी खंडोबा आले होते, त्यामुळे हे विशेष खंडोबाचं महत्त्व या ठिकाणी.
खंडोबा आले तरी याच्यामध्ये हे
हो.
चला पटपट. हो ताई, चला पुढे, चला पटपट.